माय माझी माय माझी माय स्वामी राज माझी माय, माय माझी माय माझी माय स्वामी राज माझी माय.
स्वामी कृपा कधी करणार, स्वामी कृपा कधी कर.
मी kokanchikanyasapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही निघालो आता कोल्हापूरला, काकांकडे, आमचे काका राहतात तिकडे. त्यानंतर मावशीकडे पण जाणार आहे आणि आधी महालक्ष्मीला पण जाणार आहे, अंबाबाईला, तर तिकडे पण जाणार आहे. स्वरूप पण इथे रेडी आहे मस्त, आणि मंथन पण आहे, है ना बाबू?
चला जाऊया महालक्ष्मीला कोल्हापूर.
हां. आणि आज पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्त की. तर आता मी भेटतो तुम्हाला डिरेक्टली कोल्हापूरमध्येच. अरे अजून झाली की नाही बाई?
माई जर 10 रुपये असेल दे घे.
काय घे पिशी मागतो. चोर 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 चोर, पैसे चोरता.
माई ह्याच्यातले 10 रुपये घेतलं काय सपना काय?
स्वाती मावशी आणि मंथन इकडे बसले. तर आता मी निघालेत महालक्ष्मीला जाण्यासाठी. दादा पण आलेला आहे इथे घ्यायला आम्हाला.
ताई ताई तिकडे बघ.
हा पोचलो अंबाबाईच्या इथे. आता जातो दर्शन करतो. गर्दी असेल तर मुखदर्शनच घेणार आहे.
सोनूला मी घेणार आहे तिथं, होय ना सोनू? बाप्पाचं दर्शन करून आल्यावर घेणार आहे, होय ना तुला?
अजून एकदा
कोल्हापूर येथे केली आहे. मंदिर परिसर प्रांगणे
पोचलो महालक्ष्मी मंदिराच्या इथे. पाऊस आला आहे.
विरालालू हुंडिलोनू वेलवलमू डोंगराला
हा खूप गर्दी होती, दर्शन करून बाहेर आलो. आता फोटो काढतोय.
तिकडे काढले
असाल तर मंदिर कार्यालयाशी संपर्क साधा. कल्पना घोरपडे, राहणार सातारा, आपले नातेवाईक येथे आपली वाट पाहत आहेत.
बघा किती लाईन आहे ती. हे बघा, ही मुख दर्शनाची लाईन नसून डायरेक्ट मुख्य दर्शनाची लाईन आहे. बाई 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 बाई, किती लाईन आहे बघ स्वाती. आपल्याला किती वाजले असते. दर्शन करून आम्ही आता बाहेर आलो. खूप गर्दी खूप होती, त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शनच घेतलं.
5 मिनिटात
मुखदर्शनाला पण तेवढीच लाईन होती आणि बाहेर बाकीकडे पण म्हणजे जी रेग्युलरची लाईन असते ना तर त्याला पण गर्दी होती. तर आता आम्ही दर्शन केलं, बघूया छोटी मोठी काहीतरी खरेदी करून प्रसादी घेऊन मग दीपाताईकडे जायला निघणार आहे.
जाऊया महालक्ष्मी. महालक्ष्मी.
आलोय तुळजाभवानी मंडपामध्ये, म्हणजे देवीच्या मंदिरामध्ये, तिकडे जाऊन दर्शन घेतो. हे बाबू, हे कोण?
शाहू महाराज.
हां, छत्रपती शाहू महाराज.
हा रिअलिस्टिक आहे बघा ना. वाघ तर रिअलच वाटते.
या पायतानात आमचे सगळे पाय बसतील. बघू, केवढा मोठा आहे भाऊ. आता दीपाताईकडे जातो आम्ही, जेवण बनवून ठेवले, मस्तपैकी जाऊन जेवतो.
म्हणजे म्हणता येईल ना, काकांकडे कोल्हापूरला गेलो.
हा? ते नाही दिवायचं, वर ठेवतो नुसतं.
असू देत, पडत नाही.
हाय दीपाली पाटील, आमच्या लाडक्या काकांकडे आम्ही येऊन पोहोचलो.
हो तर.
आमच्या आत्याबाई, ए जरा साईड द्या आम्हाला.
ते
मग तिकडे घ्या पाहिजे होतीस तू.
मग कुठलं
हाय,
ए
डेकोरेशन बघते? अगं कुठलं?
कुठला नको ग, इकडे इकडे बघ तू.
हा
हे आमच्या मोठ्या बहिणाबाई.
सपना, अगं तू बाहेर न घ्या पाहिजे होतीस, बोर्ड घ्या पाहिजे.
काका आमचे इकडे नेहाच्या केळवणाची तयारी करतायत, भाचीच्या केळवणाची तयारीच करतायत.
अरे ते नाही, कसलाहीचा पेन कुठला आणून दिलीस मला गे?
तुम्ही खाली ठेवून पेन नाही तो काका,
व्हाईटनर आहे.
व्हाईटनर आहे बरोबर.
व्हाईटनर आहे, फावटं नाही ते, फावटं नाही ते काका.
अगं त्यातनं बाहेर येईना झालं तर
असा हलवा.
काय वाढू काय?
पाणी भरा त्याच्यात जरासं. चुना असेल ना काका तुमचा? मावशीला नाही काय काम जेव.
अशा तऱ्हेने नवरीबाई जेवायला बसलेली आहे. दादासाहेब
बघा. हाय.
वाटता बिडता घेऊन.
मला दोन वेळा लागले पायाला. होय.
असं असं कर, इकडे इकडे. कसे जाऊ, कसे जाऊ बाळा?
ए, कसं जाऊ सांग.
ए, ते बघ.
ए कसं जाऊ?
बंद नाही शिस्तीत.
चिची जा. निघालेत मावशीकडे जायला. हे बघा कशी बसली.
वाव सीताफळ बघ, सीताफळ बघ गेली.
स्वरूप
हे कस्टर्ड ऍपल. अंबिका
आजीकडे बरोबर जाऊन बसलाय. बघ कशी झोपाळ्यावर बसलीये.
हा ये. पाय दुखा लागलाय ग मला, उठायच व्हायना.
अगं बाई, ह्याला ना त्या पोरीला घेऊन घेऊन माझा ह्यो पाय धरला आता. ह्यो बघ रिक्षात.
कोणाला?
आम्ही येऊन मावशीकडे पोचलो. आता माणसांना सायकल चालवते, तुम्हाला दाखवते. हे बघा मावशीने बसली आहे तिकडे. मावशी बसली आहे, साक्षी मावशी आली, एकेकाची एंट्री होते. <laughs> आणि तणू मावशी.
आपण छान साई स्नॅप काढूया.
आणि ह्या इथे आता स्नॅपसाठी नुसती स्नॅप करते. बहिणींबरोबर जास्त बोलत नाही, जास्त ती मोबाईल बरोबर टाइम स्पेंड करते.
थांबा, तू मला पाडून घालशील हा? ए, इकडे सपना ताई, स्नॅप काढूया आपण. सपना ताई,
आणि माझा बाबू बघा आता सायकल चालवतोय. दादाने मस्त लाइटिंग केलेली.
सपना ताई,
आमची स्टोरी
सपना ताई, इकडे ये ना स्नॅप.
ती सायकल चालवते.
होय. आणि ती हॉटेलवाली गेली आजच गावाला.
आम्ही जातो आता वहिनी बाईकडे वर. स्वाती जेवण बनवतायत बघूया स्पेशल. सुगरण आहे खरं तशी.
होय, चढवा वरती म्हणजे धापकन पडाय बरं खाली, धापकन पडाय बरं वरती.
लागली लागली लागला लागला बाळा.
ए नको. केळवणाची तयारी इकडे, दुसऱ्या केळवणाची.
स्वाती रांगोळी काढत आहे.
हो, स्वाती रांगोळी काढत आहे, सुंदर रांगोळी काढत आहे.
सुंदरच काढते. पहिल्यापासून मी रांगोळी आर्टिस्ट आहे.
ए मुलींनो,
शिवशिरा नको बिनकामाचा.
नवऱ्यांनी साड्या नाही घेतल्या, आबरू काढतायत नवऱ्यांची. दादा, या बायकांना साड्या नाही आहेत.
तुम्ही अचानक घोड्यावर येतास आणि उंटावर पळून जातासा. ए, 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 अरे मांढरेवाडेकर, ए, ए,
साहेब.
जेवतोय, घातलंय घातलंय.
मग ती
बाय बाय.
बाय.
बारक्या कुकर आणते जरा खाली.
होय होय.
झालं. मंथन भाऊ व्यवस्थित आहे ना तुम्ही?
मंथन माझा बाबा भारी बसलाय मंथन मग.